नमस्कार मंडळी, अगदी कमी वेळात प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलेला कॉमेडी शो म्हणजे चला हवा येऊ द्या. या शोमध्ये निलेश साबळे, भालचंद्र कदम, सागर, श्रेया, कुशल, भारत गणेशपुरे आणि तुषार देवल यांनी मिळून सुरू केलेला हा कार्यक्रम आहे. याबरोबर इतरही कलाकार आहेत. तर प्रत्येकाला उत्सुकता असते की त्यांचे खरे आयुष्य जाणून घ्यायचे. तर चला आज आपण त्यांची संपूर्ण माहिती घेऊया. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, आपण जाणून घेऊ भाऊ कदम यांचे खरे आयुष्य. मंडळी, आपण त्यांना भाऊ या नावानेच ओळखतो, पण त्यांचं खरं नाव भालचंद्र कदम असं आहे. मराठी प्रेक्षकांना खळखळून हसवण्यासाठी बस नाम ही काफी है. स्त्री पात्र साकारणारे भाऊ कदम यांची खऱ्या आयुष्यातील त्यांची अर्धांगिनी आहे ममता भालचंद्र कदम. भाऊ कदम यांना तीन मुली आहेत, मृण्मयी, संचिती आणि समृद्धी. तसेच सागर कारंडे हा एक अस्सल विनोदी कलाकार आहे. त्याने विनोदाच्या जीवावर सर्वांच्या मनात राज्य केलं आहे. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात त्याने विविध विनोदी भूमिका साकारल्या आहेत. तसेच पोस्टमनची भूमिका करून हास्याच्या शोमध्ये रडवले पण आहे. तर त्यांची पत्नी कोण आहे हे आज आपण जाणून घेऊ. सागर कारंडे यांच्या पत्नीचे नाव सोनाली कारंडे असं आहे. त्याला एक मुलगी देखील आहे, तिचं नाव सई कारंडे आहे. कुशल बद्रिके नाव घेताच सर्वांना आठवतो सुनील शेट्टी. तसेच CID या मालिकेतील ACP Pradyum म्हणजे आपले सर्वांचे आवडते शिवाजी साटम. कुशल यांनी स्त्री पात्र पण खूप छान साकारले आहे. तर त्यांच्या पत्नीचे नाव सुनैना बद्रिके असं आहे. त्यांना देखील एक गोंडस मुलगा आहे. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात पहिल्यापासून एकमेव स्त्री पात्र म्हणजे श्रेया बुगडे. तिची भूमिका प्रेक्षकांना प्रचंड भावते. तर तिने भाऊ कदम यांच्याबरोबर खूप वेळा बायकोची भूमिका देखील साकारली आहे. खऱ्या आयुष्यात त्यांच्या पतीचे नाव निखिल शेठ आहे. या शोचे अँकरिंग करणारे आणि भाऊ कदम यांना विनोदातून स्किटची आठवण करून देणारे निलेश साबळे यांच्या पत्नीचे नाव गौरी साबळे असं आहे. तुषार देवल चला हवा येऊ द्या शोमुळे घराघरात जाऊन पोहोचले. उत्तम ढोलकी वादक तसेच संगीतकार म्हणून ते ओळखले जातात. तर त्यांच्या पत्नीचे नाव स्वाती देवल असं आहे. ती देखील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे.
कशी वाटली तुम्हाला संपूर्ण माहिती? अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या मराठी सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.